नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि या नवीन वर्षात आपल्या पांढऱ्या सोन्याने म्हणजेच कापसाने आपल्याला थोडासा दिलासा दिलेला आहे दिसतोय. खूप दिवसानंतर कापसाच्या भावामध्ये हालचाल झाली आहे आणि बाजारात सकारात्मक वातावरण तयार होत आहे. मित्रांनो, गेल्या दोन आठवड्यांचा विचार केला तर चित्र नक्कीच बदललेलं आहे. जे भाव काही दिवसापूर्वी सात हजार सहाशे ते सात हजार सातशे रुपयांच्या आसपास होते ते आज आठ हजाराच्या जवळपास पोहोचले आहेत. ही भाववाढ निश्चितच समाधानकारक आहे, पण आता खरी कसोटी इथून पुढे आहे. हा दर इथेच थांबणार आहे का की कापूस नऊ हजार, दहा हजार किंवा अकरा हजारांचा टप्पा गाठणार आहे? हा प्रश्न आज प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात आहे. म्हणूनच जर तुमच्या घरात कापूस अजून शिल्लक असेल तर कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका. हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण चुकीचा निर्णय घेतला तर हजारो रुपयांचं नुकसान होऊ शकतं. आणि हो, पुढे जाण्याआधी एक छोटी पण महत्त्वाची विनंती आहे. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण इथे जे काही बोलतोय ते हवेतले अंदाज नाहीत. हे सगळे आहे ज्येष्ठ कापूस अभ्यासक आणि तज्ज्ञांनी केलेल्या सखोल अभ्यासावर आधारित विश्लेषण. म्हणून माहिती अधिकृत आणि विश्वासार्ह आहे. भाव अचानक का वाढले याचं तीन ठोस कारण आहेत. तज्ज्ञांच्या मते सध्याच्या भाववाढीमागे मुख्य तीन कारण आहेत. पहिलं कारण आहे आयातीवरील कर. एक जानेवारीपासून सरकारने कापूस आयातीवर कर लागू केला आहे. यामुळे परदेशातून येणारा कापूस महाग झाला आणि देशांतर्गत कापसाची मागणी वाढली. दुसरं कारण आहे उत्पादनातील मोठी घट. यावर्षी कापसाचं उत्पादन गेल्या पंधरा वर्षातील सर्वात कमी असल्याचा अंदाज आहे. सुरुवातीला उत्पादन दोनशे नऊ लाख गाठी होईल असं वाटत होतं, पण आता तो अंदाज घसरून दोनशे पंच्याहत्तर लाख गाठीवर आला आहे. म्हणजे बाजारात कापूस कमी, मागणी जास्त आणि त्याचा थेट फायदा दरांना मिळतोय. तिसरं कारण आहे सरकीचे वाढलेले दर. सरकीचे दर वाढले की जिनिंग्स मिल्सना कापूस जास्त भावाने घेणं परवडतं आणि हाच घटक सध्या कापसाच्या बाजाराला आधार देतोय. कापूस भाव कितीपर्यंत जाऊ शकतात याचं वास्तव्य समजून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कापूस नऊ हजार किंवा दहा हजार पार करेल का? तज्ज्ञांच्या विश्लेषणानुसार पंधरा जानेवारीच्या आसपास कापसाचे दर आठ हजार पाचशे रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे, पण सध्या तरी नऊ हजाराच्या पुढे भाव जाण्याची शक्यता कमी आहे. का तर कारण जर देशांतर्गत कापसाचे भाव नऊ हजारांच्या वर गेले तर टेक्स्टाईल मिल्सकडे दोन पर्याय उरतात. अकरा टक्के कर भरून परदेशातून कापूस आयात करणे किंवा थेट पॉलिस्टर सारख्या पर्यायी धाग्याकडे वळणे. दोन्ही पर्याय त्यांना महाग देशी कापूस घेण्यापेक्षा स्वस्त पडतात.
म्हणूनच या हंगामात आठ हजार पाचशे किंवा नऊ हजार रुपये हीच एक मग व्यवहार्य मर्यादा समजायला हवी. मग शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं? चला अगदी सोप्या शब्दात तीन मुद्द्यांची कृती योजना पाहूयात. पहिला मुद्दा आहे, आताच घाईघाईने विक्री करू नका. किमान पुढचा एक आठवडा बाजार शांतपणे निरीक्षणात ठेवा. दुसरा मुद्दा आहे, भाव आठ हजार पाचशेच्या आसपास आले की टप्प्याटप्प्याने विक्री करा. सगळा कापूस एकदम विकण्यापेक्षा थोडा थोडा विकणं शहाणपणाचं ठरेल. तिसरा मुद्दा आहे, घाबरून विक्री करू नका. सी सी आयची खरेदी सुरू आहे, त्यामुळे फार कमी भावात विकायची गरज नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर अति अपेक्षांच्या नादात हातात आलेला चांगला भाव सोडू नका. हुशारीने माहितीच्या आधारावर निर्णय घ्या. मित्रांनो, आपण सगळे एकमेकांना मदत करू शकतो. माहितीची देवाणघेवाण खूप महत्त्वाची आहे. आज तुमच्या स्थानिक बाजारात कापसाचा काय भाव आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. यामुळे इतर शेतकऱ्यांनाही बाजाराचा अंदाज येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच अचूक उपयोगी विश्लेषणासाठी सत्याची शेती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.